नमस्कार मुलींनो, आजच्या आपल्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपल्या वैचारिक विभागामधील चौथा पाठ भाषा आणि लोकजीवन हा पाठ आज आपल्याला अभ्यासायचा आहे. पाठाच्या लेखिका आहेत डॉक्टर कुसुमावती देशपांडे. डॉक्टर कुसुमावती देशपांडे यांचा थोडक्यात परिचय असा. कुसुमावती आत्माराम देशपांडे यांचं पूर्ण नाव. यांचा कार्यकाळ एकोणवीसशे चार ते एकोणवीसशे एकसष्टपर्यंतचा. श्रेष्ठ मराठी कथालेखिका आणि समीक्षक. अमरावती येथे जन्म. पूर्वाश्रमीचे नाव कुसुम जयवंत. मुंबई, नागपूर व लंडन विद्यापीठात शिक्षण. नागपूर महाविद्यालयात एकोणीसशे एकतीस ते एकोणीसशे पंचावन्न या काळामध्ये इंग्रजीचं अध्यापन. नंतर आकाशवाणीच्या स्त्री व बाल विभागाच्या निर्मिती प्रमुख. एकोणीसशे एकोणतीसमध्ये कवी अनिलांसोबत विवाहबद्ध. डॉक्टर कुसुमावती देशपांडे यांनी अनेक प्रकारचं लेख विपुल लेखन केलेलं आहे. कथा, कादंबऱ्या, लघुनिबंध, मुलांसाठी लिहिलेली पुस्तके, समीक्षा ग्रंथ अशी अनेक प्रकारची ग्रंथसंपदा त्यांच्या नावावर आहे. एकोणीसशे एकसष्ट साली ग्वाल्हेर येथे भरलेल्या मराठी साहित्य संमेलनाच्या त्या अध्यक्ष होत्या. प्रस्तुत पाठ भाषा आणि लोकजीवन हा जबलपूर येथे एकोणीसशे बावन्न साली संपन्न झालेल्या विदर्भ साहित्य संमेलनाचे अध्यक्षीय भाषण असून भाषेच्या द्वारेच लोकांच्या जीवनातील अनेकविध प्रतितींना अभिव्यक्ती लाभते आणि त्यांचा विकास होतो, हा विचार डॉक्टर कुसुमावती देशपांडे यांनी या प्रस्तुत पाठातून मांडलेला आहे. चला तर समजून घेऊया मग भाषा आणि लोकजीवन. लेखिका म्हणतात, आत्ताच मी मराठी मंडळीच्या मराठीपणाविषयी बोलत होते. मराठी मंडळीचं मराठीपणा. भाषामुलूक व्यक्तित्वाचा हा एक प्रकार झाला आहे. भाषामुलूक व्यक्तित्व ही केवळ मराठी लोकांनाच लाभलेली एक देणगी किंवा लागलेले वेड नाही, असं नाही तर आपण प्रत्येक भारतातील प्रत्येक प्रमुख महत्त्वाच्या भाषिक समूहामध्ये हे व्यक्तित्व, हे वेगळेपण आणि त्याबरोबरची काही विशेष लक्षणे आपल्याला आढळून येतात. बंगाली, काश्मीरी, गुजराती, मराठी, पंजाबी, कर्नाटकी, महाकोशलीय इत्यादी प्रत्येक व्यक्ती भारतीय आहेत.
त्यांना जरी हे वेगळं व्य व्यक्तित्व, हे वेगळं विशेष लक्षण त्यांच्यामध्ये आढळत असेल तरी हे सगळे भारतीय आहेत. तरी पण प्रत्येकाचे एक प्रादेशिक वैशिष्ट्य आहे, ती म्हणजे त्याची मातृभाषा आणि हे या वैशिष्ट्याचं प्रतीक आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्ती जो ज्या प्रदेशाचा असेल त्या प्रदेशाची त्याची जी मातृभाषा असेल हे ते प्रादेशिक वैशिष्ट्य. लेखिका म्हणतात, तिच्यामध्ये ते मुख्यतः निहित असते व तिच्याद्वारे ते व्यक्त होते. म्हणजे ज्या प्रदेशाचा जो तो नागरिक आहे तिच्याद्वारे ते व्यक्त होत जाते. हे व्यक्तित्व व ही विशेष लक्षणे त्या त्या भाषिक समाजाच्या अनेक शतकांच्या परंपरेने त्याला दिलेली देणगी आहे. ही परंपरा जीवनावरील अनेक संस्कारी शक्तींनी बनविलेली असते. म्हणजे जीवनावर हे जे काही रूढी, प्रथा, परंपरा, हे अनेक जे संस्कार अशा या शक्तींनी बनविलेले असते. काही अंशी त्या समाजाच्या भौगोलिक परिस्थितीने ती आकारास येते. त्या समाजाचा सामाजिक व राजकीय इतिहास सामावलेला असतो. अशा या भौगोलिक व सामाजिक शक्तींनी बनविल्या गेलेल्या विशिष्ट व्यक्तित्वाला त्या त्या भाषेत अभिव्यक्ती लाभलेली असते. आणि जो जो जीवनानुभव भाषेमध्ये व्यक्त होतो तो तो पुढील जीवन संस्कारित करतो. त्याची प्रादेशिक परिस्थिती आणि तिच्यामुळे निर्माण झालेली परंपरा, तिची अभिव्यक्ती व या अभिव्यक्तीने संस्कारित झालेले व्यक्तिमत्व यांची अशी एक अभेद्य साखळी असते. बंगाल, मद्रास, महाराष्ट्र, काश्मीर, उत्तर प्रदेश यापैकी प्रत्येक भाग हा भारताचा अंगभूत भाग आहे. कुठलाही मग तो प्रादेशिक प्रदेश असेल, हा भारताचा अंगभूत भाग आहे. परंतु त्या प्रत्येक भागाची भौगोलिक परिस्थिती, ऐतिहासिक परंपरा त्यांच्यातील भिन्नतेवर भाष्य करण्याची आवश्यकता नाही. जरी तो भारताचा अंगभूत भाग आहे तरी त्या प्रत्येक भागाची, त्या प्रत्येक प्रदेशाची भौगोलिक परिस्थिती, ऐतिहासिक परंपरा हे भिन्न भिन्न स्वरूपाची आहे.
एखाद्या एकसंध शिलेवर उभारलेल्या व दुसऱ्या एका एकसंध शिलेच्या छपराखाली सामावलेल्या अनेक दालनांच्या प्रासादाप्रमाणे भारतातील हे अनेक विविध भाषी भाग भारतीयत्वाच्या, भारताच्या सनातन संस्कृतीच्या भरभक्कम पायावर उभे आहेत आणि आजच्या भारतीय संस्कृतीच्या खाली विसावलेले आहेत. म्हणजे एखादं खूप मोठं महाल आहे, त्या महालामध्ये अनेक प्रकारचे विभाग आहेत, म्हणजे अनेक प्रकारचे आपण असं म्हणूया खोल्या आहेत, तरी पण त्या खोल्या त्या एकाच छपराखाली सामावलेल्या आहेत. त्याप्रमाणे हे जे अनेक प्रादेशिक प्रदेश आहेत, त्यांची भाषा वेगळी आहेत, भौगोलिक परिस्थिती, ऐतिहासिक परंपरा हे सगळे विभिन्न विभिन्न आहेत, तरी पण ते भारताचे अंगभूत भाग आहेत. ही आपली विविधतेतील एकता आहे. म्हणजेच जरी ते विविध भाषी असेल, विविध भाषी भाग या भारती भारतीयत्वाच्या, भारताच्या सनातन संस्कृतीचा भरभक्कम पायावर उभे आहेत आणि हे आजच्या भारतीय संस्कृतीच्या खाली विसावलेले आहेत. एक छत्री भारतीय शासन, सामाजिक व आर्थिक व्यवस्था यांनी परस्परांशी निगडीत झालेले आहेत, परंतु तरीही त्या प्रत्येकाचं स्वतंत्र अस्तित्व, स्वतंत्र व्यक्तिमत्व कायम आहे. नव्हे तर त्या स्वतंत्र व्यक्तित्वावर, त्या प्रत्येकाच्या वैशिष्ट्यावर भारतीयत्वाचा गौरव अवलंबून आहे. म्हणजे जरी त्यांची भाषिक वैशिष्ट्य वेगळी असेल तरी ते भारतीयत्व, त्यांचा गौरव त्यावर अवलंबून आहे. म्हणजे अशा प्रकारची ही विविधतेतील एकात्मता ही आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक शतकांपासून रुजली आहे आणि विकास पावत आहे. या विविधतेतील एकात्मतेला जी ही आपल्या भारतामध्ये जे या विविधतेतून जी एकता आहे, या विविधतेतील एकात्मतेला रवींद्रनाथांनी महासागरावरील लाटा अशी उपमा दिलेली आहे. आचार्य भावेने तिला वटवृक्षाची उपमा दिली आहे. म्हणजे ज्याप्रमाणे महासागराच्या लाटा ह्या विस्तारित जातात आणि पुन्हा महासागरामध्ये समाविष्ट होतात, तिच्यामुळे भारतीयत्वाला अथांगपणा व सनातनत्व प्राप्त झाले आहे. या विविधतेतील एकात्मतेचे सम्यक दर्शन न झाल्यामुळे, ते करून घेण्याइतका व्यासंग व समज नसल्यामुळे अनेक परकीयांना भारतीयत्व म्हणजे काय हे समजेनासे झाले आहे. भारतीय माणूस ही चीज त्यांना सापडेनाशी झाली.
परंतु स्वतंत्र भारताच्या उदयानंतर व दिवसानुदिवस होणाऱ्या आमच्या या सांस्कृतिक विकासामुळे या बाबतीत आता फारसा संदेह उरत नसावा. हा विकास हा विकास होण्याच्या दृष्टीने भारतीयांना देखील या विविधतेतील एकात्मतेची जाणीव करून घेणे आवश्यक आहे. म्हणजे जी आपली भारतातील जी विविधता आहे, या विविधतेमध्ये कशा स्वरूपाची एकता आहे त्याची जाणीव प्रत्येक भारतीयांनी त्याची जाणीव करून घेणं हे आता अवश्य आहे. आणि ही जाणीव भाषाविषयक विचारांच्या सहाय्यानेच होणे शक्य आहे. आणि ही जी जाणीव आहे, ही जाणीव जी भाषाविषयक विचार आहेत यांच्या मदतीनेच होणे शक्य आहे. भाषेची उत्पत्ती म्हणजे भाषा निर्माण कधी झाली? एका भाषेतून अनेक भाषा निर्माण होतात का वेगवेगळ्या पोटभाषाच्या माध्यमातून समन्वयातून एक शिष्ट संमत भाषा निर्माण होते? आजपर्यंत ज्या पद्धतीने भाषांचा विकास होत राहिला आहे तसाच आधुनिक यंत्रयुगीन संस्कृतीच्या युगात होत राहिला आहे का, हे सर्व प्रश्न आजही विवाद्य आहेत. परंतु भाषा भाषेच्या मानवी जीवनावरील संस्कार शक्तीविषयी दुमत आढळणार नाही. म्हणजे मानवी जीवनावरील जी संस्काराची शक्ती आहे ती शक्ती ही या भाषेची आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारचं दुमत नाही. एखाद्या जनसमूहाची समाजात उत्क्रांती घडवून आणणाऱ्या, त्याला सुसंघटित एकसंध बनविणाऱ्या ज्या वेगवेगळ्या संस्कारी शक्ती आहेत, ज्या शक्ती सुसंघटित करतात, एकसंघ बनवतात, ज्या ह्या वेगवेगळ्या संस्कारी शक्ती आहेत त्यापैकी भाषा ही प्रमुख आहे. म्हणजे भाषा ही सुसंघटित करते, एकसंध बनवते. ही उत्क्रांती जसजशी होत जाते तसतशी भाषेचीही उत्क्रांती होत जाते. ती समृद्ध व निश्चितार्थ होते, तिचे क्षेत्र व्यापक होते व अभिवृद्धीचे सामर्थ्य वाढते. भाषा ती सामाजिक विकास घडविण्याचे प्रमुख साधन बनते. म्हणजे सामाजिक विकास घडविण्याचं प्रमुख साधन म्हणजे भाषा. तशीच झालेल्या विकासाचं अचूक व सर्वग्रही प्रतिबिंबही आपल्याला भाषेच्या अंतरंगात साठवून ठेवून घेता येते. आणि म्हणूनच भाषा पुढील पिढीच्या प्रगतीचे स्फूर्तिस्थान बनते. आजची प्रमुख भाषा युगायुगात बदलत गेली आहे हे खरं आहे, परंतु परिवर्तनशील अशा मानवी जीवनाच्या विविध अंगामध्ये अधिकाधिक ती चिरस्थायी असे काही असेल तर ती भाषा आहे. जरी भाषेचं रूप, भाषेमधले काही शब्द हे बदलत आहेत, बदलत अस बसतील तरी मानवी जीवनाच्या विविध अंगामध्ये जर अधिकाधिक महत्त्व प्राप्त करून असलेली चिरस्थायी जर काही असेल तर ती भाषा आहे. साम्राज्य खूप नष्ट झालीत, साम्राज्य नष्ट होतात, धर्मसंस्थापकाचे प्रभाव कालांतराने फिके पडतात. ज्या कुठल्याही धर्माचा संस्थापक असेल त्याचा प्रभाव हा कमी कमी होत जातो. समाजव्यवस्थांमध्ये आमूलाग्र परिवर्तन घडून येते, परंतु कोणत्याही उत्क्रांत, विकसित व प्रभावी समाजाच्या भाषेची मूळ प्रकृती बदलत नाही. हे भाषेचं वैशिष्ट्य आहे. तत्कालीन संस्कारामुळे तिच्यातील काही शब्द गळतील, म्हणजे काही शब्द जे आहेत ते शब्द मागे पडतील, काही नवीन येतील, काही प्रत्यय, उपसर्ग किंवा विभक्ती यांच्या उपयोगात बदल होईल, परंतु तिची मूळ शब्दसंपत्ती व वाक्यरचना, तिची मूळ प्रकृती आमूलाग्र बदलत नाही. आधुनिक जीवनात मुद्रण, ध्वनिलेखन इत्यादींच्या सहाय्यामुळे भाषेच्या स्वरूपाला एक वेगळे चिरस्थायित्व प्राप्त झाले आहे. अशी ही उत्क्रांत, सापेक्षतया तरी चिरस्थायी असलेली भाषा समाजाच्या इतर परिवर्तनशील अंगाचा इतिहासही आत्मसात करून साठवून ठेवते. ही भाषा आहे. म्हणजे उत्क्रांत व सापेक्षतया हे चिरस्थायी असलेली भाषा समाजामध्ये जे काही परिवर्तनशील जो काही इतिहास आहे तो इतिहास आत्मसात करून साठवून ठेवण्याची शक्ती ही भाषेमध्ये आहे. त्या समाजाच्या संस्कृतीची सर्वांगीण साठवण करणारी ती भाषा आहे. संस्कृती हा शब्द उच्चारताच वादाचे मूळ आले असा समज रूढ आहे, परंतु संस्कृतीच्या प्रमुख अंगाचे स्थूलपणे व बालांनाही आकलनीय वाटेल असे विवरण करताना सुप्रसिद्ध इंग्रजी तत्त्वज्ञ प्राध्यापक जोड यांनी केलेलं विवेचन हे लक्षात घेण्याजोगं आहे. प्राध्यापक जोड यांनी संस्कृतीचा आविष्कार मुख्यतः तीन मार्गाने होतो असं सांगितलं. तऱ्हेतऱ्हेच्या सौंदर्य निर्मितीमध्ये एक, दुसरं स्वतंत्र प्रज्ञ नवविचार आणि तीन तत्व संशोधन यामध्ये, अशा तीन मार्गांनी या संस्कृतीचा आविष्कार होतो असं सांगितलं. व सामाजिक सहजीवनाच्या संयोजनामध्ये यापैकी सौंदर्य निर्मिती यांच्या प्रयत्नातून, यांच्या हव्यासातून कलाकृतीचा व साहित्याचा उद्भव होतो. स्वतंत्र प्रज्ञ नवविचार व तत्वशोधक यातून पुन्हा साहित्य आणि शास्त्रे व तत्वज्ञान यांचा उगम होतो. सामाजिक सहजीवनाच्या संयोजनातून आचारधर्म, समाजशासन, राज्यशास्त्र इत्यादींचा विकास होतो. यापैकी काही जर कला सोडल्या तर बाकी सर्वांना भाषेच्या द्वारेच अभिव्यक्ती मिळते. आणि शब्दाहून अन्य साधनांचा आश्रय घेणाऱ्या कलांचा देखील पुढे अप्रत्यक्षरित्या शब्दांमध्ये, भाषेमध्ये आविष्कार होतो. त्यांनाही साहित्यामध्ये स्थान मिळते. म्हणूनच म्हटले गेले की न सोऽस्ति प्रत्ययो लोके यः शब्दानुगमादृते अनुमिद्वमिव ज्ञानम सर्व शब्देन भासते. या पाठाचा पुढील भाग आपण पुढल्या तासिकेत पाहूया. तोपर्यंत आपण हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा ऐका आणि हा पाठ लक्षपूर्वक लक्षात ठेवा. पुन्हा भेटूया पुढल्या तासिकेत. तोपर्यंत धन्यवाद.